मित्रांनो, चेक बाउन्सच्या प्रकरणामध्ये जेव्हा आपण पुढच्या व्यक्तीला नोटीस पाठवतो, त्यावेळी त्या नोटीसमध्ये जो अमाऊंटचा उल्लेख असतो तो चेकवर जी रक्कम असते तीच रक्कम आणि तीच मागणी आपण नोटीसमध्ये करणं आवश्यक आहे. आणि जर ती रक्कम नोटीसमध्ये मागणी केलेली नसेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त किंवा कमीची मागणी केलेली असेल, तर ती निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 1881च्या कलम 138 ब नुसार नोटीस अवैध होते आणि संपूर्ण केस त्यामुळे कुठेतरी चुकीची ठरू शकते. यासाठी अशाच पद्धतीची एक केस आज सुप्रीम कोर्टामध्ये आलेली होती, ज्यामध्ये जो चेक होता त्या चेकची अमाऊंट होती 1 कोटी रुपये, मात्र नोटीसमध्ये 2 कोटी रुपये टाकण्यात आलेलं होतं आणि पुढच्या पार्टीचा असा बचाव होता की तो टायपोग्राफिकल एरर आहे. पण सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं की निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 1881 हा एक टेक्निकल ऑफेन्स आहे आणि यानुसार तुम्हाला सगळ्याच टेक्निकल गोष्टीकडे आवश्यक त्या पद्धतीनं ध्यान देणं आवश्यक आहे. कलम 138 ब मध्ये दिलेली जो वर्डिंग आहे सेड अमाऊंट, ती सेड अमाऊंट ही चेकवर जी रक्कम असते तेवढ्याच रकमेची मागणी करणं आवश्यक असते आणि जेव्हा तेवढ्याच रकमेची मागणी केली जाते तीच नोटीस ग्राह्य धरली जाते, अन्यथा नोटीस ग्राह्य धरली जात नाही. त्यामुळे हे जे प्रकरण होतं ते टायपोग्राफिकल एररचा बचाव जरी घेण्यात आलेला होता तरीही ते कोर्टाने ऐकलं नाही आणि त्यामुळे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट सेक्शन 138 नुसार दाखल केलेली तक्रार सुप्रीम कोर्टानं रद्द केली. तर मित्रांनो, इथून पुढे ध्यानात ठेवणं आवश्यक आहे की चेकवरती जी रक्कम असते तेवढ्याच रकमेची डिमांड नोटीस पाठवणं आवश्यक असते. त्यामुळे इथून पुढे चेक बाउन्सच्या प्रकरणामध्ये अशा छोट्या छोट्या पण टेक्निकल गोष्टीकडे ध्यान देणं खूप आवश्यक आहे. अशाच पद्धतीच्या माहितीसाठी आपल्या Legal With Pravin या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.